जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2024चा पीक विमा त्वरित मंजूर करून वाटप करण्यात यावा. घनसावंगी मे महिन्यापासून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत विविध प्रकारचे 10 आंदोलने करण्यात आली, परंतु प्रशासनाने व सरकारने कोणत्याही आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यामुळे घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने 30 सप्टेंबर रोजी घनसावंगी तहसील कार्यालय येथे बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे, असे निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले आहे. यांनी निवेदनावर गजानन उगले, सोपान कागणे, दिगंबर उगले, सोपान कागणे, भरमादेव, सदानंद देवडे, मजर पठाण, कचरू सोमवारे, शेख नसीर व अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Balasaheb Dhere, TV 1 News, Ghansawangi.
घनसावंगी तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं, घनसावंगी तालुक्यासहित जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना मार्फत, तहसीलदार मॅडम यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदनाचा विषय आहे की जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध समस्या ज्या आहेत त्यासाठी आमरण उपोषण करणे. आता हा निवेदन आंदोलनाचे आम्ही भरपूर इशारे दिले, निवेदनं दिले, परंतु ह्या शासनाला, ह्या कंपन्यांना काही जाग यायला तयार नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाचा हत्यार त्या ठिकाणी उपोसलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने मी प्रशासनाला माहिती म्हणून या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांनी आम्ही प्रशासनाला माहिती दिलेली आहे की बाबांनो, आम्ही येणाऱ्या किती तारखे, 9, 30 तारीख, 30 तारखेपासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण बसणार आहे. आणि या उपोषणामध्ये प्रमुख गजानन भाऊ आपले नेहमी शेतकऱ्यांच्यासाठी उभे असतात. गजानन भाऊ उगले हे या ठिकाणी बसणार आहे आणि त्यांच्या समेत पूर्ण जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. याची दखल शासनाने घेतली पाहिजे आणि त्यांच्या जीविताला काय जर बरं वाईट झालं तर याची पूर्ण जबाबदारी मग तो जिल्हा प्रशासन असेल, मग ते राज्याचं प्रशासन असेल, मग ते सरकार असेल, यांची असणार आहे. म्हणून आमच्या काय अशा वेगळ्या मागण्या नाही आहेत. आम्ही कोणत्या विषयाच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसणार आहे तर क्रमांक 1ची मागणी आमची अशी आहे की 2024 मधील जो काय पिकाचा विमा होता तो त्वरित त्या ठिकाणी वाटप करण्यात आला पाहिजे. दुसरी आमची मागणी अशी आहे की जालना जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून या ठिकाणी आपण जाहीर केला पाहिजे. आपण बघू शकतो की संपूर्ण महसुली मंडळामध्ये भयानक पाऊस झालेला आहे, 2 दिवसापूर्वी पाऊस झालेला आहे, तरी अजून कोणाला विमा नाही, अजून ॲग्रीमची रक्कम नाही, कसलंही काही निवेदन नाही, काही आंदोलन नाही, इतक्या करून सुद्धा त्या ठिकाणी काही सरकारने अजून त्याच्यावरती काही निर्णय घेतलेला नाहीये. म्हणून आमची तिसरी मागणी आमची अशी आहे की मोसंबी फळगळ नुकसान जे काही झालेली आहे त्याची अजून भरपाई एक रुपया सुद्धा मिळालेला नाहीये. खूप निवेदनं त्या ठिकाणी दिलेली आहेत. चौथी मागणी आमची अशी आहे की दुष्काळ जिल्ह्याभरामध्ये 3500 हेक्टर फळबागा या पाण्याअभावी जळून गेलेल्या आहेत. याच्या आधी आपण बघितलं तर भरपूर फळबागांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, त्याचाही रुपया अजून शासनाने आम्हाला दिलेला नाहीये. पाचवी आमची मागणी अशी आहे की 2022-23 मधील ओल्या दुष्काळाचे अनुदान आणखी जिल्ह्याभरात हजारो शेतकऱ्यांना मिळालं नाहीये. मागचा अजून भरपूर लोकांनी केवायसी केल्या, विके नंबर आले, निस्ता गोंधळ सुरू आहे. नुसते माझे मायबाप शेतकरी तर चक्रा मारतायत, काही त्यांना एक रुपया सुद्धा आलेला नाहीये. म्हणून 22-23चा विषय सुद्धा शासनाने त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या ठिकाणी निकाली काढला पाहिजे.
सहावी मागणी आमची अशी आहे की 2023 मधील सोयाबीन व कापूस या पिकात देण्यात येणारे 5,000 रुपये जे काय तुम्ही घोषणा केली, अजून सुद्धा कोणी म्हणतं 26 तारीख, काय 22 तारीख, 29 तारीख, पण अजून सुद्धा तो रुपया शासनाला अजून सरकारच्या वतीनं शेतकऱ्याला मिळाला नाहीये. म्हणून आमची सातवी मागणी आमची अशी आहे की जिल्ह्याभरातील शेतकऱ्यांना खरीप जे कर्ज आहे ते अद्यापही एकही बँकेने एकही अजून शेतकऱ्याला खरीपचं कर्ज त्या ठिकाणी वाटप केलेलं नाहीये. खूप आदेश निघतात, इतके कोटी वाटा, पण काही अजून वाटप झालेले नाहीये. आठवी मागणी आमची अशी आहे की 2018 व 22 मध्ये मंजूर झालेला फळपीक विमा अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर तो वर्ग झालेला नाही. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. म्हणून तो जो काय 18 मध्ये आमचा विमा, आमचा शेतकऱ्यांचा विमा, आमचा कष्टाचा विमा जो काय त्या ठिकाणी मंजूर झाला होता, मग तो अडला कुठं याचंही उत्तर आम्हाला प्रशासन देत नाहीये, याचंही उत्तर आम्हाला कंपन्या देत नाहीये. म्हणून ह्या संपूर्ण शेतकऱ्याच्या मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला येणाऱ्या 30 तारखेला घनसावंगी या ठिकाणी बसत आहोत. याची दखल संपूर्ण प्रशासनाने घेतली पाहिजे आणि याच्या माध्यमातून घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यासहित जिल्ह्याभरातील शेतकरी त्या उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहे. म्हणून जे काही शेतकरी हे ऐकत असतील, हा आपला प्रश्न आहे, हा आपल्या बापाचा प्रश्न आहे, हा आपण कोणत्या पक्षासाठी येणार नाहीये. म्हणून सर्वांनी त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनं त्या उपोषणस्थळी आपण आलं पाहिजे. आणि ह्या प्रशासनाला, हे काय गाढ झोपलेलं प्रशासन असेल, हे गेंड्याच्या कात्रीचं प्रशासन असेल, हे गेंड्याच्या कात्रीची जी काही कंपनी असेल त्यांना जागा आपण केलं पाहिजे. आणि ह्या जागा कधी होईल, आपण सर्व मायबाप शेतकरी जर त्या ठिकाणी आलो तरच हे जागा होणार आहे. म्हणून आपल्याला उपोषणाच्या माध्यमातून या सरकारला, या कंपन्याला जागेवर आणायचं आहे आणि आपले विमा असेल, आपलं अनुदान असेल ते मंजूर करून घेतले आहे. याच्यामध्ये जर आमच्या उपोषणकर्त्याला काही झालं, त्याच्या जीविताची बरी वाईट जर काही झालं तर याची संपूर्ण जबाबदारी परत सांगतो तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य सरकार यांची असणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि परत आपण सर्वांनी त्या उपोषणाला यावं अशी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.